धावत्या रिक्षाने घेतला पेट, चालकाच्या प्रसंगावधानामुळे टळली जीवितहानी. जेल रोडवरून बिटकोच्या दिशेने सकाळी जाणाऱ्या प्रवासी रिक्षाने MH 15 JA 2377 Sane Guruji नगरजवळ अचानकपणे पेट घेतला. सुदैवाने रिक्षामध्ये कोणी प्रवासी नव्हते. तसेच चालकाने सुद्धा प्रसंगावधान दाखविले, यामुळे जीवितहानी टळली. मात्र आगीत संपूर्ण रिक्षा भस्मसात झाली. जेल रोड मगरचाळ येथे राहणारे रिक्षा चालक मोहम्मद सुफरान पठाण वय वर्ष 58 हे सकाळी 11 वाजेच्या सुमारास जेल रोडकडून बिटकोच्या दिशेने जात होते. साने गुरुजी नगर महाजन हॉस्पिटल समोर रिक्षा जात असताना अचानक रिक्षातून काहीतरी जळण्याची दुर्गंधी त्यांना जाणवली. तसेच धूर येऊ लागल्याचेही लक्षात आल्याने पठाण यांनी रस्त्यालगत रिक्षा उभी केली आणि खाली उतरले. क्षणार्धात रिक्षाच्या खालील बाजूने आगीने पेट घेतला. काही मिनिटातच संपूर्ण रिक्षा आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. यावेळी जेल रोडवरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांची तारांबळ उडाली होती. घटनेची माहिती अग्निशमन दलाला कळविण्यात आली. नाशिक रोड उपकेंद्राचा बंब घटनास्थळी पोहोचेपर्यंत संपूर्ण रिक्षा आगीत जळून राख झाली होती. यामध्ये सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी रिक्षा चालकाचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Nashik.